श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, या नवरात्रीत आनंदाचा मोठा भूकंप येणार आणि अशा काही घटना घडणार ज्याची कधी तुम्ही विचारही केला नसेल. कुंभ राशीचे लोक म्हणून तुम्ही नेहमीच तुमच्या मेहनतीने, शिस्तीने आणि प्रामाणिकपणाने तुमच्या गुणावर विश्वास ठेवलाय. तुम्ही संयमाची वाट पाहता, तुमच्या वाटेला आलेले प्रत्येक आव्हान स्वीकारता, पण आजही तुमच्या मनात खोलवर कुठेतरी एक सल आहे की तुमच्या कठोर परिश्रमाचं फळ, तुमचं अस्तित्व, जे यश, यात खूप मोठी तफावत तुम्हाला दिसते. इतकं परिश्रम करून सुद्धा नशिबाचं हे चक्र अजूनही पूर्णपणे तुमच्या बाजूने का फिरत नाही? ही अनिश्चितता, दीर्घकालाची प्रतीक्षा आता एका निर्णायक क्षणी येऊन थांबली आहे. या नवरात्रीत घटस्थापना होताच तुमच्यावर केवळ आशीर्वादच नव्हे तर एका अकलनीय सर्वोच्च शक्तीचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. मित्रांनो, ही शक्ती इतकी प्रचंड आणि तुमच्या भविष्यासाठी इतकी समर्पित असेल की तिला थांबवणं नियतीच्या सुद्धा हातात नसेल. या क्षणापासून तुमचं आयुष्य एका वेगळ्याच गतीने पुढे सरकेल. हे परिवर्तन इतके अचानक आणि अनियंत्रित असेल की तुम्हाला क्षणभर वाटेल, मी माझ्या आयुष्याचा ताबा गमावलाय का? ही भीती असेल एका अज्ञात भविष्याची, जे तुमच्या इच्छेनुसार नव्हे तर तुमच्या नियमानुसार घडणार आहे. घट स्थापनेनंतर तुमच्या जीवनात 8 अशा अटळ आणि रहस्यमय घटना घडणार आहे ज्या देवालाही थांबवणं शक्य नाही आहे. हे शुभ बदल असले तरी त्यांच्या येण्याची तीव्रता एखाद्या आनंदाच्या भूकंपासारखी असेल. जुने बंधने तुटतील, नवे वादविवाद शांत होतील आणि काही काही क्षणातच तुमच्या जीवनातली संपूर्ण मांडणी बदलून जाईल. तुमच्याकडे पैशाचा ओघ अचानक सुरू होईल, ज्याचा स्रोत तुमच्या सध्याच्या कल्पनेपलीकडचा असेल. मित्रांनो, करिअरचे दरवाजे असे उघडतील जणू काही अदृश्य शक्तीने तुमच्यासाठी ते आधी सील बंद केले होते आणि आता त्याची वेळ उघडण्याची आली आहे. कौटुंबिक संबंधात सुद्धा जुने तणाव एका गूढ शांततेत विरघळून जातील, त्याच्या अस्तित्वाचा मागमूसही राहणार नाही. हे सर्व एकाच वेळी कसे घडणार आहे? हे केवळ नशिबाचे खेळ आहेत की साक्षात देवीने या नवरात्रीत तुमच्यासाठी भविष्यातील पडदा बाजूला सारला आहे? तुमच्या जीवनातील ही 8 रहस्यमय वळणे नेमकी कोणती आहेत, त्याच्या मागे दडलेले सत्य काय आहे, हे जाणून घेतल्याशिवाय तुम्हाला शांती मिळणार नाही. तुम्हाला हे गूढ उलगडून तुमच्या नशिबातील ही अनिवार्य आणि अद्भुत नियती स्वीकारण्याची हिंमत आहे का? तर तुमच्या जीवनातील या अकालनीय अध्याय सुरू करण्यासाठी सज्ज व्हा आणि पहा, घट स्थापनेनंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी कोणते नवे आणि अद्भुत नशीब दडलेले आहे. कुंभ राशीच्या जातकांनो मंडळी, या घटस्थापनेसोबतच कुंभ राशीच्या आयुष्यातील पहिली आणि सर्वात मोठी घटना म्हणजे आर्थिक प्रगतीचा महायोग सुरू होईल. कारण देवीच्या विशेष कृपेमुळे हा काळ तुमच्यासाठी केवळ लाभदायक नव्हे तर संपूर्ण आर्थिक धैर्य घेऊन येणारा ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात बराच काळ ज्या गोष्टीमुळे आर्थिक ताण होता ते आता संपणार असून ज्याचे पैसे विविध कारणामुळे अडकले होते, मग ते बँक व्यवहार असो, जुनी उधारी असो किंवा प्रॉपर्टीचे प्रलंबित वाद असोत, हे सर्व प्रश्न आता सहजपणे आणि गलत गतीने सुटण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, असा देवीचा आशीर्वाद, दैवी आशीर्वाद तुमच्यावरती राहण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये हे दुर्गा माता आशीर्वाद माझ्यावरती कृपा ठेव असं पूर्ण श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावाने करेल त्याला या नवरात्री एक चमत्कारिक आनंदाची बातमीसुद्धा मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, अनपेक्षितपणे तुम्हाला जुन्या ग्राहकाकडून किंवा नातेवाईकाकडून पैसे परत मिळतीलच किंवा पूर्वी केलेल्या मेहनतीचं फळसुद्धा एखाद्या जुन्या प्रॉपर्टी डीलमधून अचानक तुमच्या हातात येऊ शकतं, ज्यामुळे तुम्हाला मोठा मानसिक दिलासाही मिळेल. गुंतवणुकीच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण काळ आहे मित्रांनो, कारण तुम्ही केलेल्या प्रत्येक रुपया आता मोठा नफा मिळवून देण्यासाठी सज्ज आहे. विशेषतः शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करणाऱ्याला अचानक मोठा लाभ मिळण्याची चिन्हे आहेत आणि सोन्या चांदीची केलेली गुंतवणूक काही दिवसातच चांगले परतावे सुद्धा देईल तुम्हाला. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत भरभराटीचा आहे. लोक मोठे करार मिळण्याचे तसेच नवीन ग्राहक वर्ग मिळण्यासाठी तुम्हाला हा योग चांगलाच मदत करेल, ज्यामुळे तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि आत्मविश्वास सुद्धा तुमचा दुपटीने वाढेल. जे लोक नोकरी करतात त्यांच्यासाठी हा काळ विशेष आनंदाचा असेल, कारण तुमच्या मेहनतीची आणि शिस्तीची दखल वरिष्ठ मंडळी घेते, ज्यामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त पगारवाढ किंवा बोनस मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच काही कर्मचाऱ्यांना प्रमोशन मिळून उच्च पदावर काम करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचा पगार आणि सामाजिक मान दोन्ही वाढेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा धन लाभाचा योग केवळ सुखाची गोष्ट नाही तर जबाबदारीची आहे. म्हणूनच देवीने दिलेला हा आशीर्वाद वाया जाऊ देऊ नका. म्हणूनच खर्चावर नियंत्रण ठेवून बचत व योग्य गुंतवणुकीकडे लक्ष दिल्यास पुढील काही महिन्यातच तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. कुंभ राशीच्या जातकांनो, या घटस्थापनेनंतर कुंभ राशीच्या जीवनात घडणारी दुसरी अत्यंत महत्त्वाची आणि भावनिकदृष्ट्या उत्कंठवर्धक घटना म्हणजे कौटुंबिक समाधानाचा अनुभव तुम्हाला मिळेल, जे तुमच्या घराच्या भावनिक वातावरणाला पूर्णपणे बदलून टाकेल. काही दिवसापूर्वी जे वाद होते, तणाव किंवा गैरसमज तुमच्या घरात दीर्घकाळ तग धरून बसले होते, ते आता साक्षात देवीच्या कृपेने एका गूढ शांततेत विरघळून जातील. हा बदल इतका अचानक असेल की तुमच्या कुटुंबातील सदस्यांना जुने वाद कसे संपले याचा विचार करण्याची संधीही मिळणार नाही. घरातील प्रत्येक सदस्यामध्ये आता एकोपा, समजूतदारपणा आणि प्रेमाची भावना अधिक दृढ होईल. विशेषतः आई वडील व आजी आजोबा यासारख्या मोठ्या सदस्यांशी असलेले तुमचे नाते अकल्पनीयपणे अधिक घट्ट होईल आणि त्यांच्या मनापासून दिलेल्या आशीर्वादामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा वाढेल. इतके दिवस असलेली भावनिक गुंतावळ सुद्धा आता शांत होईल. घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांना मदतीचा आणि सहकार्याचा हात देण्यास उत्सुक होतील, ज्यामुळे तुमच्यावर असलेला मानसिक ताण पूर्णपणे कमी होईल. मित्रांनो, तुमच्या व तुमच्या जोडीदाराच्या नात्यात एक नवीन गोडवा, भावनिक सुसंवाद निर्माण होतोय आणि विवाहित जोडप्यासाठी नात्यातील समजूतदारपणा वाढेलच, तर विवाहपूर्व जोडप्यासाठी त्यांचे नाते एका महत्त्वाच्या वळणावर पोहोचेल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या घरातील मुलांच्या अभ्यासात किंवा कामातही सकारात्मक सुधारणा दिसून येतील. या काळात तुमच्या घरात एक सकारात्मक ऊर्जा शांत पसरेल, जणू काही दिव्य प्रकाश तुमच्या घराला सुरक्षा कवच प्रदान करतोय. हे कौटुंबिक समाधान केवळ तात्पुरते आनंद देणारे नाही, तर तुमच्या जीवनात दीर्घकालीन स्थैर्य आणि भावनिक आधार देणारे आहे. हे कुंभ राशीचे लोक घटस्थापनेनंतर घरातील प्रेम ऐक्य अनुभवायला जात आहेत. त्यांनी या सुवर्ण संधीचा पूर्ण फायदा घ्या, कारण घरात कायमस्वरूपी सुसंवाद आणि आनंद पसरवा. मित्रांनो, या घटस्थापनेनंतर कुंभ राशीच्या आयुष्यात येणारी तिसरी अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे त्यांच्या आरोग्यातील रहस्यमय कायपालट. ज्यामुळे तुमचं शरीर व मन दोन्ही अप्रतिम सकारात्मकतेने भरले जाईल. तुमच्या शरीरावर गेल्या अनेक वर्षापासून ज्या जुनाट व्याधींनी किंवा दीर्घकाळ टिकलेल्या आरोग्याच्या प्रश्नांनी पकड मजबूत केली होती, ती आता साक्षात देवीच्या दिव्य ऊर्जेमुळे हळूहळू नाहीशी होईल. विशेषतः पचनसंस्था, सांधेदुखी किंवा हृदयाशी संबंधित समस्या मित्रांनो, समस्या असणाऱ्यांना हा काळ एक अकल्पनीय दिलासा देणार आहे. मित्रांनो, या नवरात्रीत हा बदल केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि भावनिक स्तरावर सुद्धा अधिक उत्कंठवर्धक असणार आहे. कामाचा ताण, चिंता व अनावश्यक विचारांनी तुमचं मन हे दीर्घकाळ झाकळलेलं होतं, ते आता पूर्णपणे शांत होईल. तुम्हाला अचानक विलक्षण ऊर्जा, चैतन्य प्राप्त होईल, ज्यामुळे दिवसभर जाणवणारा थकवा कमी होऊन तुमच्या कामातील उत्साह वाढेल. आणि ही ऊर्जा इतकी तीव्र असेल की तुम्हाला ध्यान, प्राणायाम, योग यासारख्या आध्यात्मिक साधनाची ओढ आपोआपच लागेल. आणि या साधनेतून मिळणारी विचारशक्तीची स्पष्टता तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्याची सोपे होईल. तुम्ही आता तुमच्या आहारावर, योग्य झोपेवर आणि व्यायामावर अधिक लक्ष केंद्रित करा. पण जर तुम्ही प्रयत्न तुम्हाला सक्तीचे वाटतायत तर आनंदही वाटताय, पण हे प्रयत्न तुम्हाला सक्तीचे न वाटता आनंदही वाटतील. आणि घटस्थापनेच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये सकारात्मकता भरली जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो, हे आरोग्य सुधारणा म्हणजे केवळ आजारातून मुक्ती नाही, तर दीर्घकालीन धैर्य आणि अखंड आनंद प्राप्त करण्याची किल्ली आहे, ज्यामुळे तुम्ही पुढील मोठ्या आव्हानांना सुद्धा आणि यशांना सामोरे जाण्यासाठी सक्षम आणि चैतन्यपूर्ण व्हाल. कुंभ राशीच्या जातकांनो, या घटस्थापनेनंतर घडणारी ही चौथी घटना म्हणजे अचानक धनागमनाचा तो क्षण, जो पूर्णपणे अनपेक्षित आणि अत्यंत सुखद असणार आहे तुमच्यासाठी. तो क्षण ज्या क्षणी तुमच्या नशिबाचे गुप्त दरवाजे उघडतोय. हा काळ केवळ आर्थिक लाभाचा नाही मित्रांनो, तर तुमच्या भविष्यात धैर्य आणि समृद्धी निर्माण करणाऱ्या दैवी संयोगाचा आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात काही गोष्टी ज्या तुम्ही विसरला होता किंवा ज्याची परत मिळण्याची आशाही सोडली होती, त्यातून आता विशाल असा धनलाभ तुम्हाला मिळेल. अडकलेले पैसे, जुनी गुंतवणूक, प्रॉपर्टी संबंधित प्रलंबित असलेले निर्णय अचानक तुमच्या बाजूने सुद्धा लागतील. हा मित्रांनो, अशी ही नवरात्रीची काळ आहे आणि छोटी रक्कम तुम्हाला जे येणार आहे ही सुद्धा इतक्या वर्षाच्या मेहनतीचं बँक पेमेंट असेल, जे तुम्हाला पूर्णपणे आश्चर्याचा धक्का देणारी आहे. व्यवसाय करणाऱ्याला सुद्धा हा योग अत्यंत शुभ आहे. तुम्हाला अचानक मोठा किंवा महत्त्वाचा क्लायंट मिळू शकतो ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. अनपेक्षितपणे मिळालेली मोठी ऑर्डर किंवा नवी पार्टनरशिप तुमच्या उत्पन्नात झपाट्याने वाढ करतील. नोकरी करणाऱ्याला अचानक मोठा बोनस, खास पगारवाढ आणि अगदी एखादं प्रमोशन मिळून तुमच्या आर्थिक स्थितीला नवी दिशाही मिळेल मित्रांनो. कधीकधी घरातून किंवा जुन्या नातेवाईकाकडून देखील तुम्हाला एखादा गुप्त उपहार किंवा मोठी मदत मिळू शकते, जी तुमच्या आर्थिक गरजा पूर्ण करेल. हा अचानक मिळालेला लाभ तुमच्यासाठी एक अग्निपरीक्षा आहे मित्रांनो, कारण धनप्राप्ती झाल्यावर योग्य निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि या अकालीय धनाचा तुम्ही योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात धैर्य, समृद्धी दीर्घकाळ टिकून राहील. ज्यामुळे घटस्थापनेनंतर येणाऱ्या या धनागमनाचा रहस्यपूर्ण पूर्ण उत्साहाकडे तुम्ही लक्ष द्या, कारण हा योग तुमच्या जीवनात सुख, शांती, आनंदाची ही लहर पसरवणार आहे. मित्रांनो, आता या घटस्थापनेनंतर कुंभ राशीच्या आयुष्यात येणारी पाचवी सर्वात भयानक घटना म्हणजे नातेसंबंधात गोडवा निर्माण होणं, जी तुमच्या वैयक्तिक जीवनातील दीर्घकाळ भावनिक गुंतवणूक असणार आहे. ही केवळ साधी सुधारणा नाही, तर दैवी हस्तक्षेपामुळे तुमच्या आयुष्यात तुटलेला तारा पुन्हा जोडला जातोय असं समजा. तुमचे नातेवाईक, मित्र किंवा सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा जोडीदार यांच्याशी असलेले संबंध आता अभूतपूर्व प्रेम, विश्वास आणि समजुतीमुळे अधिक दृढ होतील. मनात साठलेली जुनी कटुता, गैरसमज किंवा तणाव एका रात्रीत शांत होतील. जणू काही अज्ञात शक्तीने या नात्यावर शांततेचा लेप लावलाय. मनमोकळ्या संवादामुळे आणि नात्यामध्ये नवीन विश्वास निर्माण होईल आणि तुम्ही जेवढा आदर, प्रेम द्याल त्याहून अधिक प्रतिसाद तुम्हाला मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या नात्यात एक नवीन आत्मिक संवाद सुरू होईल. तुमचे नाते आता केवळ भौतिक पातळीवर नसून भावनिक किंवा आत्मिक स्तरावर अधिक सुसंगत आणि गोड होतील. अनेक वर्षापासून गमावलेला रोमांस पुन्हा नव्याने बहरेल आणि तुम्ही दोघेही तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचे निर्णय एकत्रितपणे घेऊ शकाल. याशिवाय ज्या नातेवाईकाशी किंवा मित्राशी तुमचे संबंध तुटले होते त्यांच्याशी अचानक पुनर्मिलनही होऊ शकतं. त्यांच्याकडून मिळालेले प्रेम, सहकार्य पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घटस्थापनेच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात येणारा हा नातेसंबंधातील गोडवा मित्रांनो केवळ आनंददायी नाही, तर तुमच्या जीवनात धैर्य, भावनिक आधार घेऊन येणार आहे. त्यामुळे ज्या या काळात येणाऱ्या प्रत्येक भेटीला, प्रत्येक संवादाला मनपूर्वक महत्त्व द्या, कारण याच नात्यामध्ये तुमचा अंतिम आनंद दडलेला आहे.
कुंभ राशीच्या जातकांनो, या घटस्थापनेनंतर तुमच्या आयुष्यात येणारी सहावी आणि सातवी घटना म्हणजे एकमेकांना पूरक असून त्या तुमच्या जीवनात विलक्षण आणि उत्कंठवर्धक वळण घेऊन येतील. ती म्हणजे आत्मिक उन्नती आणि अनिवार्य प्रवास योग. सुरुवातीला तुमच्या अंतर्मनाला एक शांती गूढ बदल सुरू होईलच आणि तुमच्या मनात असलेल्या विचाराचा कोलाहल आता शांत होईल. तुमचे मन आध्यात्मिक उन्नतीसाठी आपोआप तयार होईल. देवाचे स्मरण, पूजापाठ, जप, ध्यान या गोष्टीमध्ये तुम्हाला इतका अकल्पनीय आनंद मिळेल की तुमचे मन शुद्ध होऊन तुमच्या सर्व चिंता, तणाव एका क्षणात कमी होतील आणि या आंतरिक शांततेमुळेच तुमच्या विचारांना एक अद्भुत स्पष्टता मिळेल, ज्यामुळे आयुष्यातील कठीण आणि महत्त्वाचे निर्णय घेणे तुमच्यासाठी अत्यंत सोपे होते. जणू काही नशिबाचे रहस्य तुमच्या अंतर्ज्ञानाला उलगड होत आहेत. त्यासोबतच मित्रांनो, आत्मिक प्रगतीमुळे तुम्हाला आता बाहेरील जगाचे नियम कळू लागतील आणि याच आंतरिक ऊर्जेमुळे तुमच्या जीवनात प्रवास योग येईल. हा प्रवास केवळ रीतसर दौरे नसतील तर नियतीने ठरवलेले अनिवार्य प्रवास असतील. तुम्हाला अचानक धार्मिक, वैयक्तिक आणि महत्त्वाच्या व्यावसायिक कारणास्तव प्रवास करण्याची संधी मिळेल. धार्मिक प्रवासातून तुम्हाला अलौकिक मानसिक शांती, अखंड ऊर्जा प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्याशी लढण्याची एक असीम ताकदही मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, व्यावसायिक प्रवासामुळे तुम्हाला करिअरमध्ये मोठी संधी, नवी संधी मिळेल, जिथे तुम्हाला नवीन लोकांशी संपर्क, मोठे नेटवर्किंग किंवा भविष्याला आकार देणारे एखादे करार साध्यही करता येतील. मित्रांनो, हे प्रवास केवळ ठिकाणी बदलत नाही तर तुमच्या विचारसरणीत सुद्धा एक नवीन सकारात्मक दृष्टिकोन घेऊन येणारे आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं भविष्य अधिक आत्मविश्वासाने आणि स्थिर दृष्टिकोनातून पाहू शकाल. त्यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या या आत्मिक आणि भौतिक आनंदाला, प्रवासाला आनंदाने सामोरे जा, कारण त्यातून तुमच्या यशाचा मार्ग सुनिश्चित होणार आहे. तर अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात नव्या नात्याची गोड सुरुवात होणार आहे. घटस्थापनेनंतर देवीच्या आशीर्वादामुळे घेतलेले प्रत्येक निर्णय आणि मिळवलेले अनुभव तुमच्या आयुष्याला अधिक उज्ज्वल आणि स्थिर करतील. तर मंडळी, या 9 दिवसात तुमच्या आयुष्यात आनंद आणि आनंद राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी आशीर्वाद राहू द्या असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी.